मित्रांनो, तर आज आहे अ, गणपती विसर्जन. तर आज आपण गणपती विसर्जनाला जाणार आहोत. आज आपल्या लाडके बाप्पा आज विसर्जन आहे त्यांचं. तर पुढच्या ब्लॉगमध्ये आता दाखवेन, याच ब्लॉगमध्ये. तर फायनल आपला Advik A A A P आज विसर्जन आहे. बघू शकता आमचं तिकडे सगळीकडे डोर डेकोरेशन आहे. आज आमच्या मंडळ बघू शकता. आणि आज आमच्या मंडळाच्या पोरांनी टी शर्ट पण छापले आहे, तुम्हाला वरती दाखवतो मी. तर बघत राहा Advik A P. बघू शकता आमची गँग सगळी रेडी झाली आहे शर्ट बिर्ट घालून. बघू शकता हा माझा मित्र आहे सुजल.
हा मित्र आदू.
तर हा. तर बा आमची गँग तिकडे निघाले.
आमचा.
जे की वा आता तुम्हाला दाखवणार डायरेक्ट आपला गणपती विसर्जनासाठी निघणार आहे. बघू शकता आता गणपती बाहेर आणतात आहे, थोड्या क्षणामध्ये बाहेर निघणार आहे. हे आमच्या आकाश काका गणपती बाप्पा बाहेर आणणार आहे. हा, बघू शकता हे आमचं अख्खं कुटुंब गणपती विसर्जनासाठी चाललेलं आहे. हे आमच्या आप्पा म्हणजे पुढारी, ही आमची निखिल आणि ही आमची काकी आणि हे आमच्या आकाश काका आणि ती आमची आर्नवी आणि मुन्ना काका. बघू शकता मित्रांनो, आपले गणपती बाप्पा बाहेर आले ते बघ- बघू शकता गणपती बाप्पा बाहेर आले ते आमच्या आकाश काका. तर बघू शकता. चला मित्रांनो, या माझ्या मागं. तर बघू शकता आपले गणपती बाप्पा चालले आहे. तर बघू शकता मित्रांनो, चला चला आम्ही तुम्हाला दाखवतो आमची वरची साई मंदिराच्या पासली जागा, तिथं आपण सगळे गणपती ठेवतो आणि तळ्यापाशी बुडवणार आहे. तर तुम्हाला आता वरात बिरात दाखवू ना मी नाचतानी. तर भेटूया. शकता गणपतीच्या विसर्जनासाठी आमच्या गावात डीजे पण आणलेला आहे.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, मैं हल्की बजाऊं क्या?
अन स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. Days days days. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. स्वराज्याचं तोरण.